पारनेर तालुक्यातील पठारवाडी फाटा येथे श्री यमाई माता वर्धापन दिन सोहळ्यानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये हरिभक्त परायण माधव महाराज रसाळ हडपसर पुणे यांचे काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाली. यावेळी हरिभक्त परायण माधव महाराज रसाळ यांनी संत तुकाराम महाराज यांच्या चला वळू गाई जेवू एके ठाई बहु केली वनवन पायपीट झाली क्षीण या अभंगावर सविस्तर निरूपण केले. यावेळी महाराज म्हणाले, अहंकार हे दुर्बलतेचे लक्षण आहे. काल्यामध्ये दहीभाताचे ऐक्य होणे म्हणजे देव आणि भक्त एकरूप होणे होय. गावकी भावकी यांच्याशी ऐक्य झाल्यावर सर्वोत्तम जीवन जगता येते. कीर्तनानंतर श्री यमाई मातेची सामूहिक आरती झाली. काल्याच्या महाप्रसादाने सप्ताहाची सांगता झाली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहूया.
पुन्हा एकदा सर्वांचं वचन यावेळी जगन्मातेच्या चरणी, आई साहेबांच्या चरणी विनंती, लेकरांनो अशा प्रकारे कुठलीही कर्म केली, ज्याच्या खांद्यावर आहे कर्माचं ओझं आणि ज्याच्या पोटात आहे भक्तीची भूक, त्याला कुठं मिळतं परमार्थिक शाश्वत चिरकाल टिकणारं सुख. मग शाश्वत आणि गीता तत्वात सांगितलेलं चिरकाल टिकणारं सुख ज्याला पाहिजे त्यानं खांदावचं कर्माचं ओझं टाकलं पाहिजे आणि पोटाची भक्तीची भूक भागवली पाहिजे. पण तुकाराम महाराज म्हणतात आपलं काम सोपं झालंय. तत्वज्ञानाचा उगम करताच कृष्ण कन्हैया आपल्यात आल्यामुळं आता तो आपल्याला ज्ञान देईल. ज्ञान दिल्यानंतर आपल्याला भान येईल, त्याचं गान करायला येईल आणि त्याच्या गानानं भानावर आल्यामुळं आपल्याला कर्मप्रणाली कळल्यामुळं खांद्यावरचं कर्माचं ओझं फेकून देता येईल. आणि पोटातली भक्तीची भूक तर लय सोपं काम आहे. पोटातली भक्तीची भूक कशानं भागते? पोटातली भक्तीची भूक भागवण्याकरता या परमात्म्याचं भजन केलं की भजनानं भागते भक्तीची भूक. मग भक्तीची भूक भागली, कर्माचं ओझं टाकून दिलं की आपल्यासारखा सुखी कोणी नाही. पण हे नंतर होणार आहे. त्यासाठी सल्ला तुम्हाला देतो तुकाराम महाराज सगळ्या मुलांना म्हणले. त्यासाठी माझा सल्ला मुलांना तुम्हाला असा आहे की तुम्ही आता हा आपल्यात परमात्मा आलाय ना, याला सोडू नका. हा जिकडं जाईल तिकडं त्याच्या मागं जाऊ. देवाच्या मागं जो जातो त्याला आनंद मिळतो, कारण हा आनंदाचा कंद आहे. देवाच्या मागं जो धावतो त्याचं सगळं कल्याण होतं, बरं होतं. म्हणून तुका म्हणे धावे मग अवघे बरवे. ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर राम. खेळ खेळायला मुलांनी सुरुवात केली की गुरं मोकळी सोडून दिली. कोणाला भान आहे त्या गुरांचं? लांब गुरं जायचं. गुरं लांब गेल्यावर कधी कधी काय व्हायचं माहितीये का, कृष्णाच्या मागे लागायची मुलं. हे कृष्णा, लांब गेली असेल गुरं मैल दोन मैल, आमची गुरं घेऊन ये. देव म्हणायचं माझी एकटीची आहे का, तुमची तुम्हाला सांभाळायची कळत काय, अक्कल नाही का? आपापली आणा, चला तुमची तुम्ही आणा, माझी मी आणीन. मुलं हुशार होती. वाकड्या देवाला काय म्हटलं माहिती आहे? ते वाकडे नावालाच वाकडे होतं, पण बोलायला सरळ होत. बघा देवाला काय म्हटलं, तू काय म्हणतो कृष्णा, आपापली गुरं आणायची, तुझी पण तू आण आणि आमची पण तू आण. देव म्हणला काय पण दादागिरी. ते वाकड्यानं सरळ देवाला सांगितलं, कृष्णा मी तुला सांगतोय, आम्ही तुझं भजन करतोय, आम्ही तुझ्या नादाला लागलोय ना, आम्ही तुझ्या नादाला लागल्यावर तुझं भजनाचं आम्ही जर करतोय काम, तुझं आम्ही जर घेतोय नाम, तर तू योगक्षेम म्हणलाय, मागे पुढे म्हणलाय, त्या नियमानं तुलाच आमचं करावं लागेल काम. गुरु गेलेत लांब. देव म्हणायचं का हे तुमची दादागिरीच आहे, भजन माझं करता. त्याच्याकडे आयडिया होती. झाडाच्या शेंड्यात जाऊन वर चढून शेंड्यात बसायचा कृष्ण, कमरेची बासरी काढायचा आणि त्या शेंड्यात बसून बासरी अशी वाजवायला सुरुवात. आता त्याची बासरी ती मुरली मुरली मुरलीधरन मुरारीन मुरलीवाला जर काढलं ना तर मग हे आणखीन दोन तास वाढते. हा बरं, त्या थेट गवळणी आहे त्या, मग सांगितले तशी नाही, नव्हतं माझ्या मना पण आली वना, असलं नाही, ते संतांचे ते शब्द. ती मुरली त्यानं वाजवली, वाऱ्याच्या दिशेनं आवाजाचा, त्या वाऱ्याच्या दिशेनं तो मुरलीचा आवाज जायचा, आवाज गुरांच्या कानी कानावर पडायचा. चार चार मैल गुरं गेले गवत खाता खाता, मुरलीचा ध्वनी आला ना कानी, कानात मुरलीचा आवाज आला की गुरं गवत खाताना सुद्धा सोडून द्यायची गवत खाणं, तोंड वर करायची आणि जिकडून आवाज येतोय तिकडं पळत सुटायची. त्या झाडाच्या अवतीभोवती किती वीस बावीस हजार ते गुरं एकत्र गोळा व्हायची आवाजाच्या.
ध्वनीमुळं आवाज ऐकून त्यांना तो ध्वनी कळायचा. म्हणजे काय, थोडक्यात गोकुळातली गुरु सुद्धा एवढी स्वर.